Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सारणी भाग दोन जिल्हा परिषद शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन साजरे. औसा तालुक्यातील सारणी भाग दोन जिल्हा परिषद शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी शालेय समितीचे अध्यक्ष माननीय सतीश बिराजदार व पत्रकार अमर जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी विविध लोकगीतं, देशभक्तीपर गीत, भीमगीत व अन्य चित्रपट गीतांवर आपली नृत्यकला सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष माननीय सतीश बिराजदार, शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष तथा पत्रकार माननीय अमर जाधव हे होते. प्रमुख पाहुणे शिवाजी धोत्रे, केंद्रीय मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा सारणी भाग एक वाघमारे सर, मुख्याध्यापक सारणी गावचे सरपंच तुकाराम वाघमारे, उपसरपंच रतन तमशेट्टी, तंटामुक्ती अध्यक्ष मंगेश बिराजदार, गुंडाप्पा हवालदार, गुरुनाथ चौकशे, पवन बिराजदार, धोंडीराम हवालदार, सदाशिव बिराजदार, विनोद जाधव, राजेंद्र पाटील, सुरेश बिराजदार, गोविंद बिराजदार, उमाकांत पाटील, गायकवाड संतोष, अनिल कदम, नाना पाटील व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारणी भाग दोनचे मुख्याध्यापक माननीय श्री आनंद बेडगे सर, शिक्षिका गाडेकर मॅडम यांच्या प्रयत्नातून मनाला हेलावणारे व प्रेक्षकांना डोलावणारे नृत्य बसवताना गाडेकर मॅडम यांचा खूप सहभाग लाभल्यानेच एवढा छान कार्यक्रम सादर झाल्याचे बोलले जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर त्याचप्रमाणे देशभक्तीपर गीतांवर, लोकगीतांवर सुंदर नृत्य तयार करण्यामध्ये जिल्हा परिषद शाळा सारणी मुख्याध्यापक माननीय श्री आनंद बेडगे सर, शिक्षिका गाडेकर मॅडम यांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. औसा तालुक्यातील एकदम छोट्याशा गावात, कमी लोकवस्ती असलेल्या गावात उत्कृष्ट असे शिक्षण विद्यार्थ्यांना देऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास मॅडम व सरांच्या हातून झाल्याचेही गावात बोलले जात आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी अमर जाधव, औसा. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
किती सोसलं भीमान, भावाच्या हातांगण्यावर काढील किस, तरी थकला नका मान.
धन्यवाद.
धर्माची धमत, हरपून भान जीवाच करुणी रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाच करुणी रान लिहिलं संविधान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.